आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.
पॉझिटिव्ह माणसं, काम करणारी माणसं, शिवसैनिक, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, या ठिकाणी आर पी आयचे काय लोक आहेत आणि आमच्याकडे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आमच्या मनापासून काम करतात. त्यामुळे सर्व ताकद आणि शक्ती या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्याबरोबर.
मात्र साहेब, प्रचार सभेमध्ये आर पी I Athawale गटाचे कोणते पदाधिकारी अ, व्यासपीठावर दिसले नाही, अ, कार्यकर्ते देखील दिसले नाही. त्यांनी निर्धार मेळावा घेत अ, म्हणणं मांडलं की ही जागा आम्हाला हवी होती आणि आम्ही उमेदवार देणार. कसं बघता, ही नाराजी कशी दूर होणार?
ला लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I संयुक्त युती होती आणि युतीच्या नेत्याला आमचे रामदास आठवले साहेब पण आमचे नेते आहेत. त्यामुळे म मत उमेदवारी मागणं काय, त्यांना उमेदवारी मिळाली असतं तरी आम्ही काम केलं असतं. आता आठवले साहेब मला उमेदवारी मिळेल, सी त्या ठिकाणी कामं करतील आणि मला आशीर्वाद देतील, हे आमचं बरोबर.
त्यांनी तर नाराजी व्यक्त केली आहे रामदास आठवलेंनी की मला इथं पाहिजे होतं.
लोकशाही
कार्यकर्ते तुमच्या स्टेजवर दिसत नाही. आरपीआयचं तुमचे दोन मेळा दोन दिवस मेळावे झाले, कोणते आरपीआयचे सदस्य तुमच्या स्टेजवर नव्हते.
येतील ना आता, रामदास आठवले साहेब सांगतील काय असेल ते नाराजी होईल ना, आम्ही भेटू त्यांना परत, आम्ही ते त्यांना भेटायला जाऊ, आठवले साहेबांना भेटू, पक्षाचे नेते भेटतील, त्यांची नाराजी दूर करून त्या मतदारसंघामध्ये एकोप्याने काम करू.
त्यांची नाराजी कधी दूर करणार आठवले साहेबांची?
अनेक भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते कधीही आपल्यासोबत आता दिसत नाही, पूर्वी दिसत होते, आता दिसत नाही. याचबरोबर कोपरगावला आपण आता सभा झाली त्या दिवशी, त्याच्यात स्नेहलता कोल्हे असतील किंवा तिथले भाजपचे जे पदाधिकारी ते आपल्यासोबत दिसले नाही.
त्या ठिकाणी कोल्हेताई आहेत, त्या ठिकाणी ते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, विखे पाटील भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, आता काळे साहेब हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी त्यांचे जरी असेल ते सेपरेट मेळावा देतील आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मला शंभर टक्के शाश्वती आहे, एकत्र एक दिलाने त्या ठिकाणी काम करतात.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.